खामगावात वनजमीन पेरणीसाठी सत्याग्रह आंदोलन, वनविभागाच्या अन्यायकारक धोरणांचा तीव्र निषेध. खामगाव, जिल्हा बुलडाणा. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव येथे भूमिमुक्ती मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चा यांच्या वतीने वनजमिनीवरील पेरणीसाठी सत्याग्रह आंदोलन पार पडले. डी एफ ओ जिल्हाधिकारी व खामगाव आर एफ ओ यांच्या अन्यायकारक धोरणांविरोधात हे आंदोलन करण्यात आले. शेकडो भूमिहीन अतिक्रमकांच्या उपस्थितीत हे आंदोलन मच्छिंद्रखेड ते चिंचखेड परिसरात यशस्वीरित्या पार पडले. भाई प्रदीप अंभुरे, बाबूराव सरदार, भीमराव खरात यांच्या मार्गदर्शनाखाली भरत मुंडे, अविनाश वाकोडे, संजय पाटील, गजानन पाटील, अमोल चोपडे, भगवान पारेकर आदींच्या नेतृत्वात आंदोलनाला धार मिळाली. प्रमुख मागण्या: भूमिहीनांना वनजमिनीवर मशागत व पेरणीस तात्काळ अनुमती द्यावी. मच्छिंद्रखेड विभागातील कार्यकर्त्याला धमकी दिलेल्या वनकर्मचाऱ्याला निलंबित करावे. प्रलंबित वनपट्टे व दावे तातडीने मान्य करावेत. अन्याय, अत्याचार आणि अतिक्रमणावरील दडपशाही थांबवावी. या आंदोलनात उपस्थितांनी वनविभागाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आपल्या हक्कांसाठी संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला.
भूमिमुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती मोर्चा संयुक्त संघटनेच्या विद्यमानं आज या ठिकाणी भाई भरत मुंडेजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या संघटनेचे प्रदेश नेते भाई बाबुरावजी सरदार, रमेश गाडेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी पेरणी आंदोलन केलं गेलं. या पेरणी आंदोलनामागचा हेतू एकच होता की यावर्षी वनविभागामार्फत ज्या काही आदिवासी वन हक्क कायद्याच्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे त्यांनी कारवाई न करता शेकडो लोकांना पेरणीपासून वंचित ठेवण्याचा त्यांचा कुटील डाव होता. तो डाव या ठिकाणी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या आंदोलनामुळं तो फसलेला आहे आणि या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी खामगाव यांनी या भागातील एकशे साठ लोकांचे दावे जे प्रलंबित आहेत या प्रलंबित दाव्यांना त्या ठिकाणी पेरणी करण्याची अनुमती व्यक्त केलेली आहे. तसं पत्र आर एफ ओ खामगाव यांना गेलेलं आहे, परंतु आर एफ ओ खामगाव हे अत्यंत असे सूक्ष्म असे पारदर्शक काम करणारे वनाधिकारी आहेत. त्यांनी एस डी ओच्या पत्रातही चुकी काढून त्या पत्रामध्ये अशा पद्धतीचा शब्दप्रयोग झालेला नाही. माझी पेरणी करण्यासाठी विरोध नाही, परंतु तो जर तुम्ही आणून दिला तर माझ्या प्रशासनाकडून कोणत्याही पे- शेतकऱ्यांना, भूमिहीनांना त्रास होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे. आणि आज या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आक्रोश होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये पेरणी पेरणी आंदोलन करू. त्या पेरणी आंदोलनाच्या अनुषंगानं त्या गावचे विद्यमान सरपंच श्री पाटील साहेब यांच्या ट्रॅक्टर आणि त्यांच्यासोबत इतरही ट्रॅक्टरनी आज पेरणी आंदोलन करणार होतो, परंतु रात्रीच्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी त्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे पेरणी करू शकत नसल्यामुळे आज या ठिकाणी प्रशासनानं.